आजचा व्हिडिओ आवडल्यास लाईक व सबस्क्राईब करून आयकॉन बेल दाबून सर्व ग्रुपवर शेअर करायला विसरू नका.
आपल्या खिशाला व घराला नफ्याची देणार झालर, रंगाच्या दुनियेतील एकच नाव बर्जर पेंट. अधिकृत विक्रेते Hingane Major, Berger Paint, Kothari Heights, Delhi वेशीजवळ, श्रीगोंदा. एकदा नक्की अवश्य भेट द्या. Berger's paint, Shrigonda. नमस्कार, आपणा सर्वांचं Daksh Times twenty four live मध्ये सहर्ष स्वागत. आजच्या विशेष बातमीपत्रामध्ये आपण पाहणार आहोत, छत्रपती शिवाजी महाराज सेवा पंधरवडा योजनेतून जनतेस मिळणार लाभ. महाराजस्व अभियान सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर दरम्यान पार पडणार, श्रीकुमार चिंचकर यांची माहिती. याबाबत सविस्तर वृत्त आपण जाणून घेऊयात. छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत पंतप्रधान राष्ट्रनेता नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सेवा पंधरवडा साजरा करण्याचा आहे. तरी पंधरवडा दरम्यान व त्यानंतरही निरंतरपणे राबविणे जाणारे उपक्रम आहेत. मात्र या कालावधीत सदर उपक्रम हे मोहीम स्वरूपात राबवायचे आहे. सदर अभियान हे तन तीन टप्प्यामध्ये होणार असल्याचं समजतं आहे. पहिला टप्पा यामध्ये दिनांक सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते बावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये पानंद रस्तेविषयक मोहीम राबविण्यात येणार आहे. त्यामध्ये शिवपानंद रस्त्यांचे सर्वेक्षण करणे, ज्या पानंद रस्त्यांची नोंद निस्तार पत्रक वाजिब अर्जामध्ये करण्यात आलेली नाही त्यांची नोंद घेण्याबाबत कारवाई करणे, शेतावर जाण्यासाठी रस्ते उपलब्ध करून देण्यासाठी संमतीपत्र घेणे, रस्ता अदालत आयोजित करून शेतरस्त्यांचे प्रलंबित प्रकरण निकाली करणे, शेतरस्त्यांचे मोजणी व सीमांकन करणे, श्रीगोंदा तालुक्यात नकाशावर असणाऱ्या रस्त्यांची पाहणी करून त्याची माहिती एकत्रित करण्याचे काम चालू आहे. या मोहीम कालावधीमध्ये या रस्त्यावर जर अतिक्रमण असतील तर ते अतिक्रमण हटवण्याचे काम केले जाईल. तसेच यांच्या नोंदी निस्तार पत्रक व वाजिब अर्जामध्ये घेण्यात येणार आहे. दुसरा टप्पा यामध्ये दिनांक तेवीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते सत्तावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान सर्वांसाठी घरे या उपक्रमाअंतर्गत घरे बांधण्यासाठी वाटपास उपलब्ध असलेली शासकीय जमीन कब्जे हक्कानं प्रदान करणे, सदर उपक्रमासाठी अस्तित्वातील रहिवास प्रयोजनासाठी असलेली शासकीय जमिनीवरील अतिक्रमणे नियमातील तरतुदीनुसार नियमानुकूल करणे, तसेच सर्वांसाठी घरे व योजनेअंतर्गत शासकीय जमिनी वाटप केलेल्या अतिक्रमण नियमानुकूल केलेल्या लाभार्थ्यांना जमिनीचे वाटप करणे, खाजगी खाजगी मिळकतीधारकांना पट्टे वाटप करणे, राहसी प्रयोजनासाठी शासकीय जमिनी प्रदान केलेले मिळकतधारक शासकीय जमिनीवरील यासाठी अतिक्रमणे नियमानुकूल केलेले मिळकतदार इत्यादी उपक्रम या टप्प्यात राबविण्यात येणार आहेत. तिसरा टप्पा यामध्ये दिनांक अठ्ठावीस सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस या कालावधी दरम्यान नाविन्यपूर्ण उपक्रम राबविण्यात येणार आहेत. जिल्हाधिकारी यांच्या सूचनेनुसार कुळ कायदा, पुनर्वसन इत्यादींच्या नवीन शर्ती असलेल्या नोंदी कमी करण्यात येणार आहेत. तसेच भटकी विमुक्त जातींच्या लोकांना जातीचे दाखले देणे, ओळखपत्र देणे, आधार कार्ड काढणे इत्यादी कामासाठी विविध ठिकाणी शिबिराचे आयोजन करण्यात येणार आहे. या तीन टप्प्यामध्ये छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियानांतर्गत पंतप्रधान राष्ट्रनेता माननीय श्री नरेंद्र मोदी यांचा जन्मदिन सतरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांची जयंती दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार पंचवीस सेवा पंधरवडा राबविण्यात येणार आहे. या अभियानाअंतर्गत सर्व नागरिकांनी याचा लाभ घ्यावा असं आवाहन उपविभागीय अधिकारी श्रीकुमार चिंचकर तसेच तहसीलदार सचिन डोंगरे यांनी केलं आहे. उपविभागीय अधिकारी श्रीकुमार चिंचकर यांनी दक्ष टाइम्स ट्वेंटी फोर बोलताना माहिती दिली.
नमस्कार. आपल्याकडं महाराष्ट्र शासनाचा एक महत्त्वाकांक्षी कार्यक्रम आहे. राष्ट्रनेता नरेंद्रजी मोदी ते राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या या सतरा सप्टेंबर ते दोन ऑक्टोबर या दरम्यान सेवा पंधरवाडा आयोजित केलेला आहे. या सेवा पंधरवाड्यामध्ये आपल्याला काही बाबी अंतर्भूत आहेत. पहिलं म्हणजे ते म्हणजे गाव पानंद, शिवपानंद रस्ते मोकळे करणं, त्यांचं नंबरिंग करणं आणि ते त्यानंतर दुसरा मुद्दा आहे सर्वांसाठी घर. या दरम्यान आपण प्रधानमंत्री आवास योजना आणि इतर सर्वांसाठी घरं देण्यासाठी आपण शासकीय जमीन उपलब्ध असल्यास त्यासाठी आपण त्यानुसार प्रयत्न करणार आहोत. त्यांचं काही ग्रामीण अतिक्रमण जर बारा जुलै दोन हजार अकराच्या जी आरनुसार असतील, नियमामध्ये बसत असतील सुप्रीम कोर्टच्या गाईडलाईन्समध्ये, तर ते आपण तसं त्याचं नियमानुकूलन करणार आहोत. आणि काही आपल्याकडं माननीय जिल्हाधिकारी महोदय यांनी दिलेल्या सूचनांनुसार काही नाविन्यपूर्ण उपक्रम आपण राबवत आहोत. तर या सेवा पंधरवाड्याचा लाभ घेण्यासाठी मी तुम्हाला सर्वांना असं आवाहन करतो की सर्वांनी याचं जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचवून जास्तीत जास्त या सेवा पंधरवाड्याचा लाभ घ्यावा ही आपल्याला विनंती व आवाहन. धन्यवाद.
आजच्या खास या वृत्तावर तुर्तास येथेच थांबू. पुन्हा भेटू नवनवीन बातम्यांमध्ये. तोपर्यंत जय हिंद. दक्ष टाइम ट्वेंटी फोर साठी दत्ताजी जगतापसह श्रीरंग साळवे, shrigonda, Ahilyanagar.